नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमधील तत्सम ज्या योजना आहेत, ज्यामध्ये की दिव्यांग पेन्शन योजना, विधवा पेन्शन योजना, त्याचबरोबर वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना, त्याचबरोबर श्रावणबाळ निवृत्तीवेतन योजना, या सर्व योजनांमधील जे काही लाभार्थी आहेत ज्यांचे की अनुदान थकीत राहिलेले आहे, त्यांना काही अडचणी आल्या आहेत, त्यांचं संपूर्ण कागदपत्र व्यवस्थित त्यांनी चेक करून दिलेले आहेत, एकही कागदपत्र राहिलेलं नाही, सर्व कागदपत्रांची पूर्तता झालेली आहे. त्याचबरोबर त्यांना जे DBT active करणं असते ते सुद्धा त्यांनी व्यवस्थित केलेलं आहे, तरीही त्यांचे अनुदान आलेले नाही आहे. त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा राहणार आहे. तसंच सर्व निराधार लाभार्थ्यांसाठी सुद्धा हा व्हिडिओ महत्त्वाचा राहणार आहे, कारण की त्यांनासुद्धा याबद्दलची माहिती मिळणार आहे. तर नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत की निराधार जी योजना आहे ही खरंच स्वतःच निराधार झाली आहे का? कारण की खूप साऱ्या म्हणजेच की असं समजा तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रातला जर आपण आकडा बघितला तर लाखोपर्यंत हा आकडा जाऊ शकतो, कारण की एकट्या नागपूर जिल्ह्यामध्येच दीड लाखाच्या आसपास जे लाभार्थी आहेत, जे निराधार योजनेचे लाभ घेणारे लाभार्थी आहेत, त्यांच्यामधून हजारो लाभार्थ्यांचे अनुदान हे अजूनही थकीत आहे, त्यांना अनुदान मिळालेलं नाही आहे. तर आता हा आकडा फक्त आपण नागपूर जिल्ह्यामधलाच बघितला आहे, तर इतर सर्व संपूर्ण महाराष्ट्रामधील जर हा आकडा आपण मोजणी केली किंवा जोडणी केली तर लाखोपर्यंत जाऊ शकतो. कारण की तुम्ही बघा तुम्ही बघा हजारो जे लाखोच्या संख्येनं लाभार्थी आहेत त्यांच्यामधून हजारो लाभार्थी आहेत त्यांचे जे अनुदान अजूनही त्यांना मिळाले नाही. कुणाचे तीन महिन्यापासून थकीत आहे, कुणाचे पाच महिन्यापासून, कुणाचे सहा महिन्यापासून अनुदान थकीत राहिलेले आहे. आता याला एक प्रमुख कारण म्हणजे काय की DBT active न करणं. आता DBT active न करणं म्हणजे काय की तुम्ही बँकेमध्ये जे अकाउंट उघडता, आता एक गोष्ट लक्षात घ्या, बँकेमध्ये जर तुमचे दोन तीन अकाउंट असतील तर तुम्ही त्यामधील तुमचं जे ॲक्टिव्ह अकाउंट आहे, जे चालू अकाउंट आहे, ज्यामध्ये तुमचा व्यवहार चालतो आणि बाकी जे अकाउंट्स बनलेले आहेत ते सुद्धा चालू असू शकतात, परंतु यामधून एखादं जर बंद पडलेलं असेल तर ते खातं तुम्ही या योजनेला जोडलेलं असेल तर ते तुम्ही दूर करून हटवून त्या ठिकाणी जे तुमचं चालू खातं आहे ते त्याला जोडा. आणि आणखीन यामध्ये एक गोष्ट आणखीन आहे, तुमचे दोन तीन अकाउंट असतील आणि त्यामधील ते सर्वचे सर्व चालू असतील आणि त्यामधून जर तुम्ही एखादं अकाउंट या योजनेशी जोडलेलं असेल परंतु त्या बँक अकाउंटचं aadhar seeding झालेलं नसेल, DBT active त्या ठिकाणी झालेलं नसेल, तर ते अकाउंट तुम्ही त्या ठिकाणी जोडलं असेल तर ते सुद्धा तुम्ही दुसरं अकाउंट तुम्हाला जोडावं लागणार, ज्या अकाउंटमध्ये aadhar seeding झालेलं आहे किंवा मग D B T active झालेला आहे ते अकाउंट तुम्हाला या योजनेशी जोडावं लागणार आहे. कारण की बघा, तीन चार खाते जर तुमचे चालू असतील आणि कोणतंही खातं जर याला तुम्ही जोडलं असेल ज्याचं की D B T active झालेलं नाही आहे, कारण की तुम्हाला एक गोष्ट आणखीन इथं मी सांगू शकत शकतो की तुमचे तीन चार अकाउंट जरी बँकेमध्ये असतील तरी फक्त एकाच अकाउंटला तुमचं D B T active असते, बाकी इतर अकाउंटला D B T active नसते, हे गोष्ट लक्षात घ्या. तर तुम्हाला जी हे अकाउंट निव निवडायचं आहे ज्याचं की D B T active झालेलं आहे, aadhar seeding झालेलं आहे. आणि आता बघा, aadhar seeding कसं करायचं असतं की तुम्हाला बँकेमध्ये जाऊन तुमचा मोबाईल नंबर त्या ठिकाणी त्यांना द्यायचा असतो, आधार कार्ड तिथं द्यायचं असते, त्याचबरोबर पॅन कार्ड द्यायचं असते म्हणजेच की झेरॉक्स. तर ह्या सर्व गोष्टी तिथं देऊन त्यांची पूर्तता करून ते तिथं तुमची ई के वाय सी करून घेतात आणि ती ई के वाय सी एकदा का झाली म्हणजेच तुमचं aadhar seeding झालं, तुमचं D B T active झालं असं समजून घ्या. त्याचबरोबर तिथं जर व्यवस्थित जमत नसेल तर तुम्ही तहसील कार्यालयावर जाऊनसुद्धा हे करू शकता. तहसील कार्यालयातून जो विभाग असतो आपला संजय गांधी निराधार योजनेचा, त्या विभागाशी संपर्क करा. तिथं जाऊन तिथं तिथच्या कर्मचाऱ्यांना सांगून आमचं D B T active करून घ्या. जे काही त्यांना कागदपत्र लागतात तिथं ते पूर्तता करा. एखादा तुमचा कागदपत्र जर ला राहिलेला असेल तर तो कागदपत्रसुद्धा तुम्ही तिथं देऊ देऊ शकता, म्हणजेच की सर्टिफिकेट जे काही राहिलेले असेल, उत्पन्नाचा दाखला असेल, रहिवासी दाखला असेल आणि इतर काही दाखला असेल तर तो जर राहिला असेल तर तो सुद्धा तुम्ही तिथं जाऊन त्यांना देऊ शकता. त्याचबरोबर आधार कार्डची झेरॉक्स, पॅन कार्डची झेरॉक्स, मोबाईल क्रमांक जो तुमचा चालू आहे आणि बँकेशी जोडलेला आहे तो. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या पोर्टलवर सुद्धा म्हणजेच की जो विभाग आहे संजय गांधी निराधार योजनेमध्ये तहसील कार्यालयामधील, तिथं जाऊन तुम्ही हे ॲक्टिव्ह करून घेऊ शकता. तर आता बघा, एवढ्या साऱ्या गोष्टी करूनही जे लाभार्थी आहेत त्यांना अजूनही जे निराधार योजनेचे पैसे आहेत त्यांना आपण थकीत अनुदान म्हणतो, ते अजूनही त्यांना मिळालेलं नाही आहे. कारण की बघा, D B T active केलेलं आहे, सर्व कागदपत्रांची पूर्तता केलेली आहे, सर्व काही केलेलं आहे, सर्व क्लिअर आहे, आमच्याकडून आम्ही सर्व काही केलेलं आहे, तहसील कार्यालयामध्ये जाऊनसुद्धा सर्व गोष्टी आम्ही व्यवस्थित करून घेतलेल्या आहेत, तरीही आमचे अनुदान आलेलं नाही आहे. तर यामध्ये काय प्रॉब्लेम आहे, D B T तांत्रिकीकरण. आता हे D B T तांत्रिकीकरण जे आहे हे आपल्याकडून नाही आहे तर त्यांच्याकडून झालेलं आहे. कारण की आपण सर्व गोष्टींची पूर्तता केल्यावरही जर अशा प्रकारची अडचण येत असेल तर मग हे आपल्याकडून नाही तर त्यांच्याकडूनच झाली आहे, त्यांच्या सिस्टममधूनच झालेली आहे. तर हे त्या तुम्हाला आणखीन तिथं जाऊन हे चेक करावं लागणार, त्यांना सांगावं लागणार आणि त्यांना हे D B T active करण्यासाठी काय त्यामध्ये गलती किंवा चूक दाखवत आहे ते सुधारणा तुम्हाला आणखीन जाऊन करावी लागणार आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल की दोन हजार चोवीसपासूनच ही जी DBT active करण्याची प्रक्रिया आहे ही सुरू झालेली आहे. आधी तुम्हाला बिम्स प्रणालीवर हे जे अनुदान आहे हे मिळत होतं, परंतु त्यानंतर सरकारनं D B T direct benefit transfer म्हणजेच की तुमच्या खात्यामध्ये डायरेक्ट सरकारकडून पैसा टाकला जाणार आहे अशा प्रकारची प्रणाली चालू केली आणि त्यानंतरच ह्या सर्व समस्या उद्भवायला लागल्या आहेत. आणि म्हणून यामध्ये काय आहे की ही अडचण जी आहे ही सरकारी अडचण आहे. आपण तर सर्व पूर्तता केल्यानंतरही जे काही आपले कामं आहेत ते आम्ही सर्व केल्यानंतरही आपल्या जर निधी येत नसेल तर मग हा प्रॉब्लेम सरकारी जो प्रणालीचा आहे त्याचबरोबर DBT प्रणालीचा आहे. तर आता मग सरकार त्यांच्याकडून चूक झाल्यावर प्रणालीकडून चूक झालेली आहे असेल, सिस्टमने चूक केलेली असेल, सिस्टमकडून चूक होत असेल तर तर मग यासाठी तुम्हाला जे काय आहे जे अनुदान थकीत राहिलेलं आहे ते मग सरकार पूर्णचं पूर्ण देणार आहे का? एकीकडे तर सरकार हो म्हणत आहे, परंतु DBT active झाल्यानंतर फक्त त्या महिन्यापासूनच पैसे मिळत आहेत. मग आता मागचे थकीत जे अनुदान आहे एवढ्या महिन्यांपासूनचं ते अनुदान आम्हाला कधी मिळणार आहे असा प्रश्न सर्व लाभार्थ्यांना उद्भवलेला आहे. तर याकडे सरकारनं लक्ष दिलं पाहिजे आणि सर्व लाभार्थ्यांचे जे अनुदान आहे ते लवकरात लवकर त्यांना कसे मिळणार याकडे सरकारनं लक्ष दिलं पाहिजे. एक गोष्ट मी तुम्हाला आणखीन सांगू इच्छितो की नावात फरक, तुम्ही तुमच्या आधार कार्डवर तुमचं जे नाव आहे इंग्लिशमध्ये जे नाव असते ते त्यामध्ये एका अक्षराचं जरी गलती झाली तरीही तुम्हाला जे DBT आहे ते ॲक्टिव्ह होणार नाही, कारण की पॅन कार्डवर आणि आधार कार्डवर सेमच नाव असलं पाहिजे, त्यामध्ये एकाही अक्षरामध्ये बदल झालेला नसला पाहिजे. त्याच वेळेस तुमचं तुमचं जे अकाउंट आहे बँक अकाउंटसुद्धा खुलणार आहे, अन्यथा तुमचं बँक अकाउंटसुद्धा खुलत नाही आहे. तर ह्या गोष्टींची तुम्ही दक्षता घ्या. त्याचबरोबर तुमचे जे कागदपत्र आहेत किंवा सर्टिफिकेट्स आहेत त्यावर सुद्धा तुमचं जे नाव आहे सेम आधार कार्डवर जे आहे आणि पॅन कार्डवर जे आहे सेम जसेच्या तसेच असले पाहिजे. त्यामुळे सुद्धा काही ज्या अशा प्रकारच्या घटना आहेत त्या उद्भवू शकतात आणि तुमचं जे DBT आहे यामध्ये काहीतरी घोळ होऊ शकतो. म्हणून तुम्ही का प्रमाणपत्रांवर सुद्धा आपलं नाव जे आहे हे चेक करून घ्या, पूर्णचं पूर्ण जसंच्या तसंच, जसं आधार कार्डवर आहे जसं पॅन कार्डवर आहे सेम तसंच तुमच्या कागदपत्रांवर आहे का हे चेक करून घ्या, तुमच्या प्रमाणपत्रांवर आहे का हे चेक करून घ्या. मित्रांनो, एकदा का तुमची DBT active झाली किंवा मग ई के वाय सी झाली, aadhar seeding झालेलं असेल, हे सर्व एकच गोष्टी आहेत. बघा, ई के वाय सी करणं काय आणि DBT active करणं काय ही एकच गोष्ट आहे. ई के वाय सी म्हणजे तुमचं संपूर्ण जो डेटा आहे तो त्या प्रणालीवर टाकला जातो आणि त्यालाच आपण आधार सीडिंगसुद्धा म्हणतो, कारण की आधार कार्ड आपण देतोच, तिथं पॅन कार्ड देतोच, मोबाईल क्रमांक देतोच आणि सर्व म्हणजेच की बँक बँकेमध्ये जाऊन आपण सर्व गोष्टी त्यांना प्रोव्हाइड करतो.
त्याचबरोबर जेव्हा आपण अर्ज करतो या निराधार योजनेसाठी त्यासाठी त्यासाठी सुद्धा आपण जे कागदपत्र आहेत ते सर्व आपण व्यवस्थित देतो. आपले जे काही कागदपत्रांचे आपल्यावर नावं असतील आपले ते सर्व व्यवस्थित असतील तर मग आपलं जे D B T आहे ते लवकरात लवकर ॲक्टिव्ह होते. म्हणजेच की आपण सर्व कागदपत्रांची पूर्तता केलेली आहे बँकेमध्ये जाऊनसुद्धा आणि त्यानंतरच आपलं जे D B T आहे हे ॲक्टिव्ह होत असते. म्हणून याची दक्षता घ्या, संपूर्ण कागदपत्रांची बरोबर व्यवस्थित नाव व्यवस्थित आहेत की नाही, जन्मतारीख आणि इतरही त्यामध्ये नमूद केलेली माहिती संपूर्ण व्यवस्थित आहे की नाही ते चेक करून घ्या. म्हणजेच की तुमचं D B T ॲक्टिव्हीकरण लवकरात लवकर होणार आहे. तर याकडे तुम्ही लक्ष द्या. त्याचबरोबर सरकारनं सुद्धा याकडे लक्ष द्यायला पाहिजे, कारण की सर्व काही व्यवस्थित असल्यावरही D B T active होत नाही. यामध्ये मग त्या प्रणालीचा घोळ आहे. तर यामध्ये सरकारनं काही त्यांच्या जे तांत्रिक अडचणी आहेत त्या दूर केल्या पाहिजेत आणि सर्व लाभार्थ्यांचे जे D B T active आहे ते ॲक्टिव्हीकरण लवकरात लवकर केलं पाहिजे. तर व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.